मी तुम्हाला आता एक लव्ह स्टोरी सांगणार आहे. सतरा वर्षाच्या कोवळ्या वयात Zubeida Muzawar एका हिंदू मुलाच्या प्रेमात पडली. एका मुस्लिम मुलाशी लग्न ठरलेलं असताना आपल्या प्रेमाखातर तिने फक्त त्या हिंदू मुलाशी लग्नच केलं नाही, तर आपला धर्म बदलून आपलं नाव आशा ठेवलं. हा हिंदू मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून मुंबई अंडरवर्ल्डचा खतरनाक डॉन Daddy म्हणजेच Arun Gawli होता. अरुण गवळींनी ऐंशी ते नव्वदच्या दशकात मुंबईवर अधिराज्य गाजवलं, पण त्यांच्या या संपूर्ण प्रवासात त्यांची खरी ताकद बनली ती म्हणजे त्यांची बायको Asha Gawli, जिने ना फक्त त्यांचं गुन्हेगारी साम्राज्य एकटीने चालवलं, पण डॉन अरुण गवळीला एक राजनेता बनवलं. Asha Gawli अतिशय हुशार आणि धोरणी असल्यामुळे अरुण गवळींच्या सर्वात विश्वासू सल्लागार बनल्या. जेव्हा अरुण गवळींना फ्रिक्वेंटली अरेस्ट केलं जाऊ लागलं तेव्हा आशा गवळींनी एकटीने संपूर्ण गँगची कमान सांभाळली. अरुण गवळींना पोलीस आणि कायद्यापासून वाचवायचे त्यांनी अनेक मार्ग शोधले. पोलिसांची धाड पडता अरुण गवळींना लपायला त्यांच्या राहत्या घराच्या किचनमध्ये एक भुयारी मार्ग देखील बनवला. असंही म्हणतात की आशाचं अरुणवर इतकं प्रेम होतं की अरुणला एका जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये शिफ्ट करताना त्याचा एन्काउंटर होऊ नये म्हणून संपूर्ण रस्ता आशा पोलीस व्हॅन्सचा पाठलाग करायची. अरुण गवळींना आदराने Daddy म्हणणारे त्यांचे गँग मेंबर्स आता आशा गवळींना मम्मी म्हणायला लागले होते. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आशा गवळींच्याच पाठिंब्याने अरुण गवळींनी Akhil Bharatiya Sena या पक्षाची स्थापना केली. आशा गवळींनी या पार्टीच्या महिला विंगचं नेतृत्व हाती घेत राजकारणात प्रवेश केला. हे महिला पथक अरुण गवळींच्या पोलीस एन्काउंटरपासून सुरक्षेचं काम करायचं आणि ते कुठेही जाताना त्यांच्या भोवती एक सुरक्षा भिंत बनून चालायचं. अंडरवर्ल्ड सोबतच अरुण गवळींच्या राजकीय कारकिर्दीत सुद्धा आशा गवळींचा सगळ्यात मोठा वाटा आहे. Arun Gawli जेलमध्ये असताना त्यांचं संपूर्ण इलेक्शन कॅम्पेन आशा गवळींनी एकटीने चालवलं. बराच काळ जेलमध्ये असल्या कारणाने लोकांनी अरुण गवळींना वोट केलं नाही, पण तरी देखील हिंमत न हारता Asha Gawli कायमच अरुण गवळींच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. अरुण गवळींची राजकीय कारकीर्द तर टिकू शकली नाही, पण जिथे मुंबई पोलिसांनी एक एक करून मुंबईतल्या सगळ्या डॉन्सना संपवलं, तिथे Arun Gawli आजपर्यंत जिवंत असल्याचं संपूर्ण श्रेय आशा गवळींनाच जातं. ही होती मम्मी अर्थात Asha Gawli म्हणजेच पूर्वीच्या जुबेदा मुजावरची Don to Democracy या प्रवासाची कहाणी.